सो नमस्कार अ, मी Dr. Mamta Gupta आणि आम्ही मालेगावला आहे. मालेगावला डॉक्टर पार्वती पवार पण आमच्या सोबत आहे आणि रेखा खैरनार काकू आहेत. यांना प्लांटर सोरियासिस होता. हाता आणि पायाला क्रॉनिक म्हणजे लिटरली भेगा पडलेल्या, रक्त निघायचा बऱ्याच वेळा आणि सिव्हिअर त्रास होता सोरियासिसचा. आणि त्यांना सहा महिने मोदी केअर सप्लिमेंट्समध्ये खूप सुंदर रिझल्ट आलाय, त्या शेअर करतील. बोला काकू.
मला ना सहा महिन्या सहा वर्षापासून हा आजार होता. अजिबात चैन पडत नव्हती. इतकी खाज यायची रक्त यायचे. मी एकदम त्रासून गेली होती. पण जेव्हापासून ही औषधं घेते तेव्हापासून मला खूप आराम पडला.
व्हेरी गुड आता खाज कमी झालीये हात दाखवा, तुमच्या भेगा होत्या ते सगळे क्लिअर झालेले आहेत.
हो कमी झाली.
हे ना जखमांसारख्या होत्या. याचा व्हिडिओ, याचा जो फोटो आहे ना आधीचा, तो पण आपण शेअर करू म्हणजे लक्षात येईल. तुम्ही सांगा काकूंचा रिझल्ट पाहून कसं वाटतंय?
माझ्या सासूबाई आहे. मी खूप आनंदी आहे आज त्यांना हातांना खूप छान रिझल्ट आहे. मोदी केअरचे मी खूप आभारी आहे.
Thank you thank you.